नमस्कार मंडळी, मुंग्यांचे आकर्षक जग आणि त्यांच्या अविश्वसनीय सहाव्या इंद्रियाबद्दलचा शोध आज आपण घेणार आहोत. मुंग्या एकमेकांशी संवाद साधण्यासाठी त्यांच्यामधील अद्वितीय क्षमतांचा वापर कसा करतात त्याचा शोध घेत असताना सहाव्या इंद्रियांचे रहस्य जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का की मुंग्यांना सिक्स्थ सेन्स असतो आणि तो मनाला भावतो. माणसाला पाच इंद्रिय आहेत, जसे दृष्टी, गंध, चव, स्पर्श आणि श्रवण. परंतु मुंग्यांना प्रोप्रिओसेप्शन नावाचे अतिरिक्त इंद्रिय असते. प्रोप्रिओसेप्शनमुळे मुंग्यांना त्यांच्या सभोवतालच्या संबंधात त्यांचे स्वतःचे शरीर जाणण्यास अनुभूती देते. तसेच त्यांना नेव्हिगेट करण्यात आणि प्रभावीपणे सुसंवाद साधण्यास मदत करते. मुंग्या त्यांचा अँटेना आणि पायावर असलेल्या विशेष केसांच्या मदतीने वातावरणातील बदल ओळखू शकतात आणि त्यानुसार त्यांच्या हालचालीसुद्धा करू शकतात. मुंग्यांमध्ये असलेली ही अविश्वसनीय अशी शक्ती त्यांना अन्न पाणी शोधण्यामध्ये किंवा गुंतागुंतींच्या वसाहती बनवण्यात, एकसंध म्हणून एकत्र काम करण्यामध्ये मदत करत असतात. त्यामुळे मंडळी, पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही मुंगीला आजूबाजूला फिरताना बघाल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की ती फक्त पाच इंद्रियावर अवलंबून नाही, तर जग जिंकण्यासाठी आपल्या रहस्यमय अशा सहाव्या इंद्रियावर सुद्धा ती अवलंबून आहे. मंडळी, मुंग्यांचा हा रहस्यमय व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.